Audio Jungle.
Shabdbhumi न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीच्या अनुषंगाने प्राध्यापक राहुलकुमार ताठे यांच्या विविध गावामध्ये कॉर्नर सभा व भेटीगाठी. सहकार महर्षी कैलासवासी दादासाहेब पालोदकर शेतकरी संघर्ष सहकार विकास पॅनलचे प्रमुख प्राध्यापक राहुलकुमार ताठे यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक सिल्लोड सोयगावच्या अनुषंगाने सिल्लोड व सोयगाव विधानसभा मतदारसंघातील वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन कॉर्नर सभा व भेटी घेतल्या.
सांगा, तिथं शेतकऱ्याला न्याय मिळवून देणार आहे का?
यावेळी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह असल्याचे पण त्यांनी सांगितले.
तो पंधराशे तीस कसे करायचे या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे.
बाजूला असं
अशी सगळी परिस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही सांगितलं आमच्याकडे पैसे नाहीये. हा आम्ही एक काम करू शकतो की प्रत्येक एका मतदारापर्यंत जाऊन हात जोडणं, त्याला विनंती करणं.
हे जरा असं वाटतं
कमीत कमी खर्चामध्ये आम्ही निवडणूक लढलो, जिंकलो तर मग आम्ही उद्या त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून प्रत्येक एका शेतकऱ्याला न्याय देऊ शकतो.
शूटिंग करत राहा.
हा आमचा उद्देश होता. आजचे जेवढे काही राजकारणी आहेत याचा एकच व्यवसाय, राजसाहेब पालुतकरांनी जे विजन ठेवलं होतं, एकाने नाव दिलं जय श्रीराम विकास पॅनल, दुसऱ्याने नाव दिलं सिद्धेश्वर मुर्डेश्वर विकास पॅनल. आम्ही सर्वसामान्य तरुण जे मित्रपरिवार सगळे बसलो आणि आम्ही ठरवलं की बा दादासाहेबांना ही मार्केट कमिटी स्थापन केली, दादासाहेबांनी तिला एका वेगळ्या उंचीवर नेलं.